सोलापूरहून कोल्हापूरकडे भरधाव वेगाने निघालेल्या बुलेरो जीपनं हायवेवर डागडुजीचं काम करणाऱ्यांना जोराची धडक दिल्यानं तिघांचा मृत्यू झाला, तर इतर दोघे गंभीर जखमी झाले.
सोलापूरहून कोल्हापूरकडं भरधाव वेगानं निघालेल्या बोलेरो जीपनं हायवेवर रस्त्याच्या डागडुजीचं काम करणाऱ्या दोन कामगारांना जोराची धडक दिल्यानं दोघे जागीच ठार झाले. दरम्यान बोलेरो गाडीतील दोघे गंभीर जखमी झाले होते. त्यातील एक महिला उपचारादरम्यान मरण पावली. हा अपघात बुधवारी दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांनी मंगळवेढा सोलापूर महामार्गावर घडला. जगदीश बाबा नेकाम वय चोपन्न, शिवकुमार परणे वय चोवीस, दोघे राहणार मध्य प्रदेश, प्रमिला बाळकृष्ण देशपांडे वय पासष्ट राहणार कोल्हापूर अशी मृतांची नावं आहेत. तर बोलेरो जीपमधील बाळकृष्ण वसंत देशपांडे वय अडुसष्ट राहणार कोल्हापूर आणि मानाजी श्रीरंग माने वय चौसष्ट राहणार कोल्हापूर हे जखमी झाले. मंगळवेढा सोलापूर महामार्गावर मंगळवेढ्यापासून चार किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या डागडुजीचं काम सुरू आहे. ही कामं मध्य प्रदेशातील कामगार करत होते. त्यानिमित्तानं प्लॅस्टिकचे बॅरिगेट लावले होते. सोलापूरहून कोल्हापूरकडं भरधाव निघालेल्या एम एच शून्य नऊ जी एम वीस एकसष्ट या बोलेरो गाडीनं बॅरिगेट तोडून काम करणाऱ्या कामगारांना उडवलं. यामध्ये दोन कामगार दूरपर्यंत फरफटत जाऊन जागीच ठार झाले. बोलेरो गाडी रस्त्यापासून पंचवीस ते तीस फुटांपर्यंत फेकली गेली. गाडीतील दोघे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी सोलापूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान प्रमिला देशपांडे या मरण पावल्या. अपघाताच्या पंधरा मिनिटांपूर्वी संबंधित दोन कामगार मंगळवेढा इथून पाणी पिऊन कामावर गेले होते, अशी माहिती डी बी एलचे कर्मचारी गणेश शिंदे यांनी दिली. दरम्यान पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक रेवण डमाळे, महामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद थिटे यांनी घटनास्थळी भेट दिली.